वलांडीत ईदुल अझहाची नमाज उत्साहात साजरी. आज शनिवारी दिनांक 7 जून 2025 रोजी निलंगा उदगीर या राज्य मार्गावर असलेल्या ईदगाह मैदानावर सकाळी 9:30 वाजता तरुण व लहान बालकांसह ज्येष्ठ नागरिकांनी ही नमाज अदा केली. लहान मोठे तरुण यांनी मोठ्या उत्साहाने व शांततेने नमाज अदा केली. ही नमाज जामा मस्जिदचे हाफिज मोहम्मद आयान शेख यांनी सर्व मुस्लिम बांधवांना घेऊन नमाज पठण केली. यावेळी देवणी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अभिषेक शिंदे, उपनिरीक्षक प्रदीप गौंड, पोलीस अंमलदार राजेश लामतुरे शेटकर यांच्यासह ठाण्यातील पोलीस कर्मचारी चोख बंदोबस्त ठेवून मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी हाफिज मोहम्मद आयान शेख यांनी देशात सुख, समाधान व शांती अमन राहण्यासाठी अल्लाकडे दुवा केली. यावेळी मुस्लिम बांधवांनी एकमेकांना आलिंगन घेऊन मोठ्या उत्साहाने शुभेच्छा दिल्या. तर कवठाळ रोडवर असलेल्या सर्वात जुना ईदगाह या ठिकाणीही मुस्लिम बांधवांनी ईदची नमाज अदा केली. ही नमाज हाफिज मोहम्मद साबीर यांनी पठण केली. तर यांनीही देशात सुख समृद्धी राहून, शेतकऱ्यांसाठी वेळेवर पाऊस पडून, त्यांच्या शेतात, त्यांच्या शेतातील उत्पन्नात भरघोस उत्पन्न होऊन त्यांचे जीवनात समाधानी निर्माण हो अशी अल्लाकडे प्रार्थना केली. पूर्वजांकडे आशीर्वाद घेण्यासाठी रवाना झाले. Vistar News Maharashtra साठी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
ना, सूरह फातिहा, सूरह ज़म पढ़ लेते हैं, रुकू सजदा कर लेते हैं। फिर दूसरी रकात में सूरह ज़म, सूरह फातिहा, सूरह ज़म पढ़ लेते हैं इमाम का दूसरी रकात में। फिर से अल्लाह अकबर।